केलेले आहेत त्यांना प्रोत्साहन देऊया, त्यांची आयडिया घेऊया, त्यांच्याकडनं काही माहिती घेऊया, त्यांना बक्षिसाच्या रूपाने काही रक्कम या ठिकाणी राज्य सरकार देईल. परंतु त्यांचं ज्ञान, विद्यापीठाचं ज्ञान, बाहेरच्या देशातून आलेलं ज्ञान, बाहेरच्या देशातून विकसित झालेले वाहन हे आपल्याला लोकाभिमुख कसे करता येतील आणि या संपूर्ण डिपार्टमेंटला सिंक्रोनाइज कसं करता येईल या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे. त्यामुळे कृषी विभाग हा पूर्वीच्या काळापासून चालत आलेला आहे, पुढे चालत राहणार आहे. पण आता या काळामध्ये आपल्याला येणाऱ्या अडचणी त्यातून आम्ही मार्ग शोधतोय. आम्ही निर्णय घेतलाय, मी सचिवांना पहिल्याच दिवशी सांगितलं, राज्य सरकारमधल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे अधिकार आमच्याकडे राहणार नाही. शेवटच्या बदले क ड वर्गाच्या बदल्या खाली तुमचे अधिकार तुम्हाला घेऊन टाका. राज्यमंत्र्यांना काय अधिकार जातील, मोजक्या मी पाच दहा दोन एक दोन टक्के फक्त बदल्या अधिकाराच्या असतील तेवढंच फक्त माझ्याकडे राहतील, त्याही अन्यायकारक बदल्या होणार नाही याची दखल शासन म्हणून मी आणि माझ्याबरोबरचे सर्व सहकारी या ठिकाणी घेणार आहोत. मला कल्पना आहे, राग, द्वेष, एखाद्या व्यक्तीला शिक्षा आणि सातत्याने त्याच्या जीवनामध्ये आलेली अस्थिरता ही कायमची संपवायची असेल तर त्याच्या मनासारखं या ठिकाणी काम केलं पाहिजे. ज्यांच्याकडनं तुमच्याकडनं मला अपेक्षा आहेत, पण माझ्या अपेक्षा पूर्ण करत असताना तुमच्या अपेक्षा कोण पूर्ण करणार आहे? तेव्हा तुमच्या अपेक्षा आणि तुमच्या मागण्या ज्या योग्य आहेत त्या शंभर टक्के केल्या पाहिजे. म्हणून लॅपटॉपच्या संदर्भामध्ये पण आम्ही राज्य सरकार निर्णय घेतला आहे की लॅपटॉप सुद्धा आम्ही या ठिकाणी कृषी सहाय्यकांना आणि त्यांना देणार आहोत. त्यांना लवकरात लवकर टेंडर काढून सर्वांना लॅपटॉप कसे मिळतील आणि जे उच्च उच्च तंत्रज्ञानाने ज्ञानी, हुशार आणि अतिशय कार्यक्षम असा आमचा कर्मचारी वर्ग कसा तयार राहील या दृष्टिकोनातून राज्य शासन प्रयत्नशील राहणार आहे. आम्ही कुठे कमी पडणार नाही. आमच्या कोणावरती आमचा कोणीही